नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. चला तर बघूया आजचा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 15,973 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये आज 1000 रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल इतका. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.